प्रश्न पहिला, अन्नाची चव ओळखण्यासाठी कोणते अवयव काम करत असते? तुमचे ऑप्शन आहेत ए दात, बी नाक, सी ओठ, डी जीभ. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जीभ. समोरचा प्रश्न, रान कोंबडी ही कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? ऑप्शन आहेत A Myanmar, B Cuba, C Sri Lanka, D Bhutan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी श्रीलंका. समोरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी सरकारी नोकरी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत A BSF, B IPS, C IAS, D army. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी IAS ही नोकरी भारतातील सर्वात मोठी नोकरी आहे. समोरचा प्रश्न, कोणत्या देशात पांढरे हत्ती पाहायला मिळतात? तुमचे ऑप्शन आहेत ए ऑस्ट्रेलिया, बी चीन, सी नेपाळ, डी थायलंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी थायलंड. थायलंडमध्ये पांढरे हत्ती पाहायला मिळतात. समोरचा प्रश्न, संत्र्यांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रात कोणता जिल्हा ओळखला जातो? ऑप्शन आहेत A Sangli, B Nanded, C Washim, D Nagpur. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी नागपूर. नागपूर जिल्हा हा संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. समोरचा प्रश्न, माठातील पाणी पिल्याने कोणती बिमारी बरी होते? ऑप्शन आहेत A blood pressure, B sugar, C पोट साफ होते, डी किडनीची बिमारी बरी होते. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A blood pressure. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही? तुमचे ऑप्शन आहेत A Cuba, B Bhutan, C Nepal, D Italy. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भूतान. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.